हवामानावर, कारण काय आहे, आपण भरपूर दिवसाचा हवामान अंदाज पाहिलेले नाहीत आणि फोन पण लावला नाही. आपले माऊली भाऊ येतं. तर नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता आपण आज रानामध्ये आलतो की आपल्या इथं शेजारी जी सरकी दिसते, तर पाहू शकता याला मावा रोग म्हणतात. म्हणजे प्रत्येक झाडावर पडलेला आहे हा मावा रोग. इथं पण आहे, पाहू शकता. पहा ह्यो मावा रोग म्हणजे सगळा शेंडा गेलाय. ह्या सरकीवर भरपूर असा मावा रोग पडलाय. कारण काय इथं आपलं तणनाशक मारायचं चालू आहे. तर ही सरकी मी पाहिली चालता चालता का यावर भरपूर असा मावा रोग पडलाय. भरपूर तुम्हाला दाखवतो अजून. हे बघा इथं एक आहे, म्हणजे प्रत्येक झाडावर ह्यो मावा रोग पडलाय. ह्या मावा रोग पडण्याचं कारण तुम्हाला सांगतो. जे आता किती आठवडा होत आलाय, पाऊस चालू आहे, म्हणजे झिमझिम पाऊस चालू आहे, ऊन पडाना आणि ह्या सगळ्या सरकीवर मावा पडलाय. प्रत्येक सरकी तशीच आहे मावा रोग. म्हणजे यांनी शेंड्याचं हे बघा इथं यांनी शेंडा म्हणजे वाढतच नाही. हे बघा किती मावा आहे. अहो ह्यो किती मावा रोग पडलाय बाबा बाबा. याच्यावर उपाय तुम्ही कोणतं औषध शिपितात ते मला सांगा. आणि आम्ही तर शिपतो. तर पाहू शकता आपण शेजारच्या सरकीत होतो, तर आपल्या सरकीवर काही मावा नाही. कारण काय आहे, आपण शिपणी केली ती जी पाहिली ती शेजारीची सरकी होती, तर तिला शिपणीची गरज आहे. तर सांगायचं झालं म्हणजे काय बरं, तर आपण सांगणार होतो की का शिपणी पावसामुळे झाली नाही टायमाला, तर आपण शिपणी केली ती, त्यामुळे आपल्या सरकीवर काय मावा नाही आहे. तर पाहून घ्या तुम्ही. तर हिला परत आपण शिपणी करणार आहे. आता आपला पाऊस उघडला आहे, तर शिपणी करणार आहोत आपण. तर पाहू शकता आपली सरकी भारी आहे आणि जी पहिली सुरुवाती आहे ती आपल्या शेजारीची आहे, तिच्यावर भरपूर असा मावा पडलाय. तर मावा पडलाय. तर तुम्ही म्हणता मग तुम्ही मावा पडलाय, मग सरकीवर काय मारलंय बुवा, कोणतं औषध मारलंय? तर आम्ही मोनोसिलचं मारलंय, ट्रॅक्टर ब्रँडचं, आणि रोगर हे दोन मारलेत आम्ही. तर तुम्ही म्हणता ना आम्ही कोणतं मारावत काय, तर आपापल्यावर म्हणजे आता शेतकरी प्रत्येक आपला जो ब्रँड असतो तो वापरतो, कारण त्यांना दरवर्षी माहीत असतंय की मावा रोग कोणत्या औषधानं जातोय बुवा, कोणत्या औषधानं नाही. तर आम्ही याच्यावर मारलं होतं मोनोसिलचं, ट्रॅक्टर ब्रँडचं आणि रोगर, हे दोन मारले होते आम्ही. तर तुमच्या पद्धतीनं तुम्हाला आता मी जे मारले ते सांगितले, तर तुम्ही म्हणता आणि याने आम्हाला काही फरक पडत नाही काय नाही. आम्हाला तर भरपूर असा फरक पडलेला दिसतोय. तुम्ही पाहू शकता समोरासमोर आपली सरकी. तर अशा पद्धतीनं आपली सरकी आहे आणि अशा पद्धतीने तिला फा फरक झालेला आहे बुवा. तुम्ही म्हणता ना मग आम्ही काय करावं, आम्ही कोणतं मारावं काय, तुम्हाला जे मारत आहे ते मारू शकतात. कारण काय, तुम्ही म्हणता ना याला तुम्ही मारलं तेच मारावं, डबल तुम्हाला नाही फरक पडला तर नाही फरक पडला तर असं व्हायला नाही पाहिजे. कारण काय आहे, डबल म्हणता तुम्ही जे मारलं आम्ही जे मारलं त्याच्यात आम्हाला फरक वाटतोय, तुम्हाला जे मारायचं आहे ते मारा. तर खरंच ह्या पावसामुळं म्हणजे पाऊस काय उघडणार आणि ऊन काय पडणार, शक्यतो उन्हामुळं जास्तीत जास्त मावा रोग जळून जातो, म्हणजे पडतच नाही. उन्हामुळं भरपूर असे रोग पळून जातात आणि राहत नाहीत सरकीवर. आणि तुमच्या इकडं बी मावा रोग हा पडलाच असणार आहे प्रत्येकाच्या सरकीवर. तर तुम्ही पण उपाय करा, लवकरात लवकर मारून घ्या. कारण काय आहे, पाऊस उघडलाय, आज तर उघडलाय, उद्याचं काय सांगता येत नाही. पावसाचं वातावरण गरमाट वगैरे चालू आहे. तसंच आपण भेटू नव्या व्हिडिओमध्ये. तर जास्तीत जास्त आपले शेतकरी वर्ग आणि सगळे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, नवीन व्हिडिओ येणार आहेत. तर पुढचा व्हिडिओ लवकरच आपल्याला कोणता पाहिजे आणि मी तर सांगणार आहे आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे हवामानावर. कारण काय आहे, आपण भरपूर दिवसाचा हवामान अंदाज पाहिलेले नाहीत आणि फोन पण लावला नाही. आपले माऊली भाऊ येतं, त्यांना फोन करून आपण हवामानाचा अंदाज विचारूया. भोंगराट किती दिवस आहे, किती दिवस नाही, नेमकं ठोका नाही म्हणजे मोठाला पाऊस कधी येणार आहे आणि या आभाळामुळं सगळे रोगराई झाली सरकीवर. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.